आज मी कुरकुरीत असे कोथिंबीरचे रोल बनवणार आहे. त्यासाठी मी इथं कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून घेतली. नंतर एका ताटामध्ये 2 वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी रवा टाकला. नंतर 2 चमचे तेल टाकलं आणि हे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि तेल पिठाला चांगलं चोळून घेतलं. नंतर त्यामध्ये जिरा पावडर टाकली, ओवा टाकायचा मी विसरले, थोडी हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं. पीठ आपल्याला जास्तीत जास्त हे घट्ट मळून घ्यायचं. नंतर थोडंसं तेल लावून तो गोळा पिठाचा झाकून ठेवायचा. 10 मिनिटं पीठ आपल्याला हे झाकून ठेवायचं. तोपर्यंत कोथिंबीर मी तळलेली ती आता आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता त्यासाठी मसाला तयार करायचा. आलं, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. मिरच्या वाटून झाल्या, त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीरीत थोडंसं भाजलेलं खोबरं टाकायचं, थोडीशी खसखस टाकायची 1 चमचा आणि वाटून घेतलेला मसाला टाकायचा. हे सगळं कोथिंबीरीला चोळून घ्यायचं. तोपर्यंत आपलं पीठ भिजले, त्याचे 2-3 उंडे तोडून घ्यायचे आणि त्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. दोन्ही बाजूने तीळ पसरायचे लाटताना. लाटून झालं की त्याला चौकोनी आकार द्यायचा. त्याच्यावरती कोथिंबीरीचं मिश्रण पसरून घ्यायचं आणि त्याचे घट्ट असे दाबून रोल तयार करायचे. कडा पाण्याने चिटकून घ्यायचा आणि रोल मधोमध कट करायचा. दुसऱ्या एका बाउलमध्ये 2-3 चमचे तांदळाचं 2-3 चमचे मैदा घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याची पातळ पेस्ट बनवून घ्यायची. हा रोल मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा. दोन्ही बाजूने शेवमध्ये परत नंतर बुडवायचा आणि हे रोल गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. संध्याकाळच्या चहाबरोबर नक्की हे तुम्ही रोल करून खाऊ शकता.